दोन मिनिट पेशंट व्यवस्थित केले असते.
चला पुढे.
थांबवता का लाईट बीट
बाकी इकडचं नाही काय लागत.
लाईट लावा. थांबा सर, लाईट लावा. दिसेल.
दोन मिनिटं लाईट लावा.
कसा आला ॲक्सिडेंट?
नाही, बाहेर थांबा थोडं.
हिंदीत आहे.
हिंदीमध्ये बोलतो.
एक दोन हिंदी, एक मराठी ओडी.
कैसे हो गया एक्सीडेंट?
एक बार चार चक्का वाला मार दिया.
कौन सा गाड़ी था पता नहीं. पुलिस स्टेशन में कंप्लेंट किया?
हम्म।
क्यों?
जोश हो रहा था, मेरे को कुछ पता ही नहीं है.
हाँ.
मालूम ही नहीं चला ना.
अरे कैसे, लेकिन अ, पैर की हड्डी टूट गई ये तो मालूम है ना?
मारा मारा तो बहुत दूर गिरा दिया ना.
अच्छा, तो रुका नहीं वो?
नहीं.
तो फिर अस्प- अस्पताल में कौन लेके आया?
तो आदमी से देखा तो फोन किया.
हाँ, तो मेरे भाई, अभी इतना बड़ा एक्सीडेंट हो गया है, कितने लोगों को उसने ठोका है?
नौ आदमी थे.
नौ आदमी? नौ माणसाला ठोकलं त्यांनी.
तीन लोग गाड़ी एक बार ठुकरा दिया.
हाँ, लेकिन तुम्हारा नसीब अच्छा है, तुम बच गए ना. अगर मान लो तुम्हारा अगर नसीब अगर खराब होता तो तुम्हारी जान भी जा सकती ना उसमें. तो पुलिस में कम से कम तुमने बोलना होता ना कि भाई कंप्लेंट तो करना होता ना.
हाँ.
किया है क्या कंप्लेंट?
नहीं किया.
क्यों मेरे भाई, क्यों नहीं किया?
मेरे को कुछ पता ही नहीं चल रहा था.
अरे हाँ, लेकिन अभी ये अस्पताल का बिल अगर अगर मान लो ये डॉक्टर ने अगर आपको दो लाख रुपए बिल दिया तो भरेगा कौन?
तो भरेगा अपना ठेकेदार.
कौन भरेगा? कौन से ठेकेदार के पास में काम करते हैं?
ठेकेदार. सुजीत.
पूरा नाम बोलो ना.
सुजीत राम.
सुजीत राम. किधर काम चालू है अभी आपका?
चाकण चल रहा है.
चाकन में. ये अभी पैर की हड्डी टूट गई है क्या आपकी? और किधर और कोई जगह पे लगा है?
और लगा है तो थोड़ा मोड़ा लगा है, लेकिन ये टूट गया है, ये थोड़ा ज़्यादा हो गया है.
अभी तुमको ये मालूम है कि ये पैर का हड्डी टूटने के बाद में कितना महीना आपको बिस्तर पे लेटना पड़ेगा?
बहुत दिन का छुट्टी हो गया.
बहुत दिन लेटना पड़ेगा. कितना पैसा मिलेगा? या आप अगर आपने इस पुलिस कंप्लेंट अगर किया, एफ I R अगर किया, तो आपको मालूम है कितना पैसा ये हड्डी टूटने के बाद में मिलता है?
मालूम नहीं.
मालूम नहीं है. कम से कम पच्चीस से पचास, पच्चीस से तीस लाख रुपए आपको मिलेगा गवर्नमेंट की तरफ की तरफ से. तो आपको पुलिस स्टेशन में पुलिस कंप्लेंट करना चाहिए ना. तो फिर अभी ये मान लो इधर दो तीन लाख रुपया खर्चा हो जाएगा, लेकिन गवर्नमेंट का मोटर एक्सीडेंट क्लेम करके रहता है उधर. अगर आपने अगर कंप्लेंट किया या जिसने गाड़ी जिस गाड़ी ने आपको उड़ाया है उसके बारे में अगर आपने कंप्लेंट किया तो आपको इंश्योरेंस कंपनी की तरफ से पच्चीस तीस लाख रुपए कम से कम मिल सकता है.
लेकिन आगे की ज़िंदगी आपको अपाहिज बन के रहना पड़ेगा, ये मालूम है?
एक दोन तीन दोन पाच वॉर्ड नाईन.
तो फिर क्यों नहीं कंप्लेंट कर रहे? क्या पुलिस वाले कंप्लेंट नहीं ले रहे आपकी?
नहीं नहीं, मैं तो मेरे को होश ही नहीं था कि मैं कंप्लेंट कर सकता ना।
अच्छा, लेकिन अभी कर सकते कंप्लेंट.
अभी कर सकते हैं.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यांचा पाय फ्रॅक्चर डोक्याला
कंप्लेंट करू शकतात ना ते आत्ता पण पोलीस स्टेशनला. तुम्ही सीमध्ये यांना कसं काय तुम्ही ॲडमिट करून घेतलं? घेता येत ना तुम्हाला असं?
एम एल सी केली ना आपण.
एम एल सी केली. एम एल सीमध्ये काय आहे? तुम्ही काय तक्रार काय केली एम एल सीमध्ये?
आमचा तक्रार करायचा काहीच अधिकार नाही सर.
आपण यांनी तर तक्रार केली असेल ना?
ॲक्च्युली सर, आपल्या हॉस्पिटलच्या साईडने आपण काय करतो, पेशंट ॲडमिट करतो, एम एल सी.
हा, तुम्ही एम एल सी करता बरोबर, पोलिसांमध्ये बा खबर दिली आहे तुम्ही, तुमचा विषय संपला.
हा हा मग ते बाकीचं हा पोलिसांचं आहे, आपण ट्रीटमेंट करतो.
आता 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 ही
हा. बाकीचं जे काय आहे ना ते पोलीस कारवाई करतात.
पोलिसांना खबर दिली, त्यांनी बरोबर काम केलेलं आहे.
हा एम एल सी, आता यांच्या बिलाचं काय? अच्छा, मराठी. तुम्ही तुम्ही केली पोलिसांमध्ये तक्रार?
पण आम्हाला शुद्धीवरच नाही, शुद्धीवर नव्हतं ना आम्ही.
हां हा बरोबर आहे. डॉक्टरला बोलू एकदा. डॉक्टर साहेब ऐका ना, डॉक्टर साहेब
हा बोला.
मग काय झालं तेच माहिती नाही.
तुम्ही एम एल सी दिली, यांचे जबाब झाले?
हॅलो,
जबाब नाही झाला सर अजून.
आतमध्ये थोडं नंतर कॉल करतो.
झाले ना, कारण नाईटला होते ना काल, मी नाईटला नव्हतो, मी आता सकाळी डेला होतो, पण एम एल सी मी केलेले आहेत सगळ्यांचे.
सकाळी
पोलिसांनी तुमचा जबाब घेतला? त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं किंवा अशा अशा गाड्यावर आम्हाला उडवलं म्हणून?
कारण.
बरोबर सांगितलं ना?
सांगितली, पण तो समोरून तो दोन तीन गाड्याला उडत आला ना, आम्हाला कुठे चान्सच नाही भेटला, आम्हाला जाऊन धडकवलं होतं.
डायरेक्ट गाडी उडवत उडवत आला तो, म्हणजे दोन चार गाड्या उडवल्या, नऊ लोक जखमी झाले ह्या अपघातामध्ये. काल रात्री तिथं खेडमध्ये जो अपघात झालाय,
नाही नाही साहेब, पोलिसांचं म्हणणं असं आहे की ह्या लोकांना तक्रार द्यायची नाही असं तुम्ही सांगितलं आहे का? तुम्हाला तक्रार नाही करायची?
नाही नाही, असं काही बोलले, असं काहीच बोलले नाही.
नाही नाही, तसं काहीच नाही.
तक्रार द्यायची ना म्हणजे,
पोलिसांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडं फिर्याददारच नाही आहे कुणी म्हणून.
पण फिर्याददार येणार कसा काय? जर यांना जर शुद्धीवरती लोक जर नाही आहेत, लोक जर शुद्धीवर नाही तर तक्रार द्यायला किंवा फिर्याद द्यायला येणार कोण?
नाही, काय काय विषय आहे ते तक्रार द्यायचा काही विषयच नाही. आमच्या सगळं लिहून घेतलेलं सकाळी, सो खर्च करून येणार आहेत ते, काय असेल ते देणार आहेत करून.
कोण कोण बोललं असं तुम्हाला?
हां, जे ज्यांचे कोणते झालं ना.
कोण बोललं असं खर्च करून देणार? अहो ऐका, मी त्यांना आता त्या मुलाशी मी तेच बोलत होतो की आता यांना समजा इथला हॉस्पिटलचा खर्च पाच पन्नास हजार रुपये ते लोक करतील, परंतु तुम्हाला हे माहिती, तुमचे वडील आहेत ना, पण तुम्हाला हे माहिती आहे का की आता यांचा फ्रॅक्चर आहे का पाय तुमचा?
हं. हा, नाही नाही, फ्रॅक्चर नाही.
फ्रॅक्चर नाही आहे. यांना कुठं लागलेलं आहे?
यांना फक्त पायाला खरचटलेले आहे.
खर्च मुका मार लागलेला आहे, ठीक आहे.
हां,
पण आता तुम्ही मला एक सांगा, ते तीन ते चार लोकांना ज्यांचे पाय फ्रॅक्चर झाले ते आयुष्याच्या आजू झालेले लोक आहेत ना, यांनी जर का तक्रार जर दाखल जर का केली तर तुम्हाला नुकसान भरपाई मिळू शकते ना सरकारकडून.
फ्रॅक्चर आहे.
ती नुकसान भरपाई
पण त्यांचं म्हणणं कसं आहे, जे करून येणार आहेत ते म्हणतात जे खर्च होईल काय असेल, माणूस फक्त बरं करून द्या आम्हाला जसं आहे तसं.
माणूस बरा करून दिलाय, आपण मोडलेला पाय परत जसं होतं तसं हो होईल का?
त्यांचं नाही, ते तर नाही होणार.
नाही होणार ना. मग आपल्याला त्या पण विषयामध्ये बोललं पाहिजे ना. म्हणजे मी तुमचा हात तोडला आणि मी तुम्हाला अरे हात तुटला ठीक आहे बाबा, काय अडचण नाही, मी तुमचा हात या हॉस्पिटलमध्ये तुम्ही ॲडमिट व्हा, तुमचे ऑपरेशन वगैरे करून देतो, मग तुम्ही शांत बसणार का?
नाही.
मग त्या गोष्टीला काहीतरी वाचा फुटली पाहिजे ना. आज ही बाहेरची लोक आहेत, माणसं ही माणसं आहेत ना.
ती कोणत्या प्रांतातली आहेत, कोणत्या देशातली आहेत, कोणत्या जातीतली आहेत, कोणत्या धर्मातली आहेत, या गोष्टीला महत्त्व नाही ना. त्यांना जगण्याचा अधिकार आहे ना, यांना चिरडण्याचा अधिकार आहे, पण त्यांना जगण्याचा अधिकार आहे. मग त्यांच्या मागं काय कोणी वाली वारस नाही आहे का? आणि पोलीस अशी कशी बोलू शकतात ना किंवा त्यांनी फिर्याद नाही दिली?
तो विषय मिटतो तिथे हे करू आपण.
कसा मिटणार? मोडलेला पाय परत येईल का करता तुम्हाला?
नाही, त्यांचा तर विषय वेगळा राहिला सर. आम्हाला आम्हाला पण दुःख वाटतं त्यांच्याबद्दल. ठीक आहे, या आता एक माझा काका आहे तिथं पुढं ओपीडीला, पुढं जनरलमध्ये काका आहे, काका आणि पप्पा आहेत, दोघं आहेत.
जे उडले
हा, दोघांना काही नाही म्हणून आपण नाही काही एवढं सिरियस नाही घेतलं. ते ते करून घेतो म्हणले तर ओके, विषय काय.
कोण म्हणलं कोण त्या माणसाचं नाव काय?
हां, नाही ते इथं होते त्यांच्यावरती.
माणसाचं नाव काय त्या? कोण पण नाव काय त्यांचं?
नाव तर नाही सांगता येत, पण आता काय.
आणि मग ते कसं काय देणार तुमचं
आता असं कसं काय तुम्हाला नाव माहिती नाही आणि मग तुम्ही कसं काय करणार?
नाव वगैरे माहिती पाहिजे ना.
तुम्ही असं कमीत आता मी तुमच्याशी एवढं बोलतो, तुम्हाला जाताना कमीत कमी विचारा, हो साहेब तुमचं नाव काय, असं तर बोला ना.
उद्या बिल कोण भरणार तुमचं? हे आता येतील.
आता तर तुम्हाला तर पैसे देणार आहे ना, समजा उद्या त्यांनी फसवलं तुम्हाला, मग तुम्ही काय करणार? नाही दिले पैसे तुम्हाला, मग काय करणार? काय हे दुर्भाग्य. भाऊ कुठंतरी न्यायाचं भांडण भांडणारे लोक पाहिजेत का नाही पाहिजे? हा, सगळ्यांनी नाही जाऊ दे, तेरी विची पण मेरी विची मध्येच आपलं आयुष्य गेलं पाहिजे का? काय मला काय करायचं आहे का तुमच्या वडिलांना भेटायला, एवढा तुमच्या वडिलांची विचारपूस करायला? तर माझं काय जाणार आहे का बाबा? मी काय खर्च करणार आहे का? काय करणार आहे का? का तुम्हाला असं नाही वाटत की बा एखाद्यावर अन्याय होता की नाही व्हायला पाहिजे? तुमच्या समोर एवढी लोकं उडवली, तुम्हाला काहीच नाही वाटत? त्या माणसाचं नाव उलट तुम्ही झाकून ठेवताय की नाही आम्हाला माहिती नाही. कारण का किंवा आपला आपल्याला काय खर्च येत नाही ना. म्हणजे तुम्ही तुमच्या खर्चासाठी बघा लोकांचे जीव गेले तरी चालेल, है ना? कोणता गाव आहे तुमचं? गाव कोणतं?
सर सर
नाव काय आहे?
गाव नाव दत्तात्रय मनोहर सुभेदार, दत्तात्रय सुभेदार.
हा हा दत्तात्रय सुभेदार,
गाव माझं नांदेड आहे, पण राहायला.
नांदेड, मूळ गाव नांदेड आणि राहणार सणसवाडी.
नहीं मालूम. क्या हुआ है? पैर टूटा है क्या? पुलिस कंप्लेंट नहीं करने का? अभी जिसने किया उसको छोड़ देने का?
नाही लागले
किती जागेवरती फ्रॅक्चर आहे?
म्हणजे भाऊ तीन पाय गेलेत, एक दोन तीन.
नाही नाही, इथं एका पायाला तीन जागेवरती फ्रॅक्चर झालेले आहेत.
हां, आणि एकूण तीन जणांचे पाय हे झालेले.
तीन जणांचे पाय गेले, यांना किरकोळ दुखापत आहे. नऊ जणांना, नऊ जण आहे, नऊ जण, नऊ जण, टोटल नऊ जण.
चौथा कोण वाय सी एमला आहे हे माहिती नाही आहे. हां, वाय सी एमला कोण आहे, त्याची परिस्थिती काय आहे हे कोणालाच माहिती नाही आहे.
हां, नाही नाही, पोलिसांनी जर ह्या लोकांची जर दखल आमच्या घेतली नाही तर आम्हाला पोलिसांच्या विरुद्ध आंदोलन करावं लागणार आणि आम्ही करणार भीमशक्ती संघटनेच्या वतीने. सुट्टी देणार नाही आम्ही लोक. असा जर समजा अपघात होतोय, आठ आठ नऊ नऊ गाड्या जर उडवल्या जातात, आठ आठ नऊ नऊ लोक जर उडवले जातात आणि पोलिसांना माहिती नाही आणि पोलीस जर म्हणतात फिर्याद जर दाखल करून घेत नाही, कशाला पोलिसांनी फिर्यादीची वाट बघायला पाहिजे? सरकार सरकारच फिर्यादी होत असते प्रत्येक घटनेमध्ये.
काही पोलीस काल तिथनं त्यावेळेस गेले.
अपघाताच्या केसेसमध्ये आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये पोलीसच फिर्यादी होतात. मग ह्या केसेसमध्ये का नाही होत? कारण ही परप्रांतीय लोक आहेत म्हणून का यांना जगण्याचा अधिकार नाही का? या देशामध्ये राहणाऱ्या तमाम लोकांना, पार अगदी जनावरांपासून तर कोणत्याही जाती धर्माच्या लोकांना जगण्याचा अधिकार भारतीय राज्यघटनेत दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे ते सगळ्यांनी जगा आणि जगू द्या, हे संविधानामध्ये पहिलं वाक्य आहे. आणि खेड पोलीस स्टेशनचे लोक जर पोलिसांमध्ये तक्रार दाखल करत नाही, ही निंदनीय गोष्ट आहे. करके अभी अगर आज अभी मैं अगर पुलिस वालों को बुलाता हूँ तो आप कंप्लेंट दे सकते हैं क्या? तुम्हारे ठेकेदार का नंबर दो, त्यांच्याकडून विक्रांत ठेकेदारचा नंबर घेऊ. दबाव आहे त्यांच्यावर. घ्या
अठ्ठ्याण्णव पंधरा निकाल.
हे कार्ड आहे का कार्ड घेऊन सांगा मला.
हा हा, पंधरा कुणाला द्यायचंय?
आता एस पी साहेबांना फोन करा लगेच, तक्रार जर नाही दाखल झाली तर.
नमस्ते, काय म्हणतो? तू काय शूटिंग करणार आमची?
कशी काय फिर्यादी देते तुम्हाला? तुम्ही उलट घ्यायला पाहिजे, सरकार फिर्यादी व्हायला पाहिजे ना अशा केसमध्ये. पाच पाच सहा सहा गाड्या जर उलट जातात आणि तुम्ही म्हणता तक्रारच नाही देत, ते लोक तक्रार द्यायला तयार होत नाही, म्हणजे कसं असं नाही होत ना. सरकारने फिर्यादी व्हावं या केसमध्ये असं आमचं म्हणणं आहे. ज्या केसेसला I witness नसेल किंवा साक्षीदार नसेल, पंच नसेल, त्या ठिकाणी पोलिसांनी फिर्याद घ्यावी किंवा द्यावी.
हे नंबर समोर सध्या
अरे साहेब बोला ना, आम्हाला सांगा काहीतरी, बोला आमच्याशी, नाही
नाव आरोपीचं.
नाही नाही ते ठाणे ठाणे अंमलदार आहेत ना शेळके साहेब.
तर मला मांडी घालून बसायला लागेल साहेब इथं खाली. बोला ना शेळके साहेबांना, बोला तुम्ही.
ओ शेळके म्हणजे अहो, त्यांचे त्यांना सांगा ना काय सांगायचं ते.
मी मांडी घालून बसून तर उठणार नाही साहेब.
अहो, ठाणे अंमलदार आहे तुम्ही, त्यांना सांगा ना काय सांगायचं ते. आता मी काय बोलतो, तुम्ही काय ठाणे अंमलदार आहे तुम्ही.
तुम्ही पी आय साहेबांना बोलून घ्या. आणि शेळके साहेब, शेळके साहेब ऐका ना, बोलो.
साहेबांना सांगतो ना काय माहिती त्यांनी.
त्याच्यामध्ये तीन चार चार पाच गाड्या उडवल्या जवळपास आणि आता पोलीस स्टेशनला फिर्याद देखील नाही घेतली. आता या पोलीस स्टेशनला मी माहिती घेतली तेव्हा म्हणतात त्यांनी फिर्याद दिली नाही. जरी फिर्याद जरी त्या फिर्यादीने जरी दिली नाही साहेब, सरकार म्हणून फिर्यादी पोलिसांनी व्हायला पाहिजे.
त्यांनी समोरच्या
त्यांच्यावर दबाव आहे साहेब. आणि हे बघा, याच्यामध्ये या देशामध्ये गरीब पण जगला पाहिजे आणि श्रीमंत पण जगला पाहिजे. पण हे असे गुन्हेगिरी गुन्हेगारी आणि पैशावाले लोक जर गरिबांना जर गाडत असतील तर चेंगरत जर असतील, आता पुण्यातलं पोर्शे प्रकरण काय जास्त लांब काय जास्त दिवस झालेलं नाही, त्याच्यामुळे जर हो झालं नाही साहेब तर मग मला पर्याय नाही म्हणलं, मला आंदोलन करावं लागेल.
दवाखान्यात जाऊन जबाब घेतले.
कुणाची काय तक्रार असं त्यांनी जबाब दिले.
साहेब बरोबर आहे, तक्रार नाही म्हणजे मग ऍक्सिडेंट झाला कसा काय झाला? ऍक्सिडेंट झाला, शोध तर घेतला पाहिजे ना. काहीतरी पा- पांढऱ्या कागदावरती काळं काहीतरी झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे? म्हणजे ते असंच पडले का? त्यांनी काय स्वतःहून त्यांनी उड्या मारल्या का बिल्डिंगांवर? अहो साहेब, त्यांना खायला नाही, हातावरती पोट त्या लोकांची, त्यांच्यावर दबाव आहे. पण पन्नास पन्नास शंभर शंभर लोक जाऊन तिथं कोण फिरत देणार सांगा ना तुम्ही.
ते ऐका ना, तिच्यातलं असेल तर आम्ही घेतो ना करतो तक्रार.
साहेब ऐका, मी काय म्हणतो, अपघात झालाय का नाही झाला तुम्ही बघायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे.
नाही, त्यांचं स्टेटमेंट घेतलं ना तसं.
काय स्टेटमेंट काय आलं? पण काहीच दाखल नाही. जाऊ दाखवा आता काय घेतलं असेल तर. तुम्ही डायरीला ते केलं गुन्हा डायरीला नोंद केली का तुम्ही?
डायरेक्ट लोन केलं.
दाखवा साहेब आम्हाला.
ते स्टेटमेंट आहेत आमच्याकडे.
काय पण काय आहे गाडीचा बघा, मी काय म्हणतो, सगळे पत्रकार लोकांकडे गाडीचा नंबर आहे साहेब.
ते
मग काय व्हायला पाहिजे? गुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना ज्या गाडीने उडवलं त्या गाडीवरती.
साहेब ऐका, आम्ही बरोबर होतो आत्ता हॉस्पिटलला.
नाही व्हायला पाहिजे, नाही मिळाला पाहिजे का नाही मिळाला पाहिजे साहेब? साहेब दाखल करून घ्या.
चालेल, दाखल.
हॉस्पिटलनी एम एल सी पण दिली आहे, त्याचं काय?
ते आमचे ते रात्रीच्या ठाण्याला जाऊन आले, स्टेटमेंट नोंदवले, त्याच्यामध्ये त्यांचं पुन्हा काय आलं असं त्यांनी सांगितलं. ते आहे ते स्टेटमेंट.
भारताच्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं वाक्य असं लिहिले की शंभर गुन्हेगार सुटले तरी चालेल, परंतु बरं का एक निरपराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. त्याच्यामध्ये सहा सहा लोक ऍडमिट आहेत.
सकाळी जाऊन आले
मी सहकार्याची भूमिका घेतोय तर याचा अर्थ असा नाही ना की बाबा तुम्ही गरीब चंगरच चालली तिथं. हा, पुण्यात पोर्शे झाले, राजगुरुनगरमध्ये काल पोर्शे झाले, त्याची दखलच नाही. गरिबांचा वाली कुणीच नाही साहेब. दा- पण अजून काहीच नाही. तुम्ही गुन्हा डायरेक्ट हेच नाही केलं, एफ I R झालेली नाही.
चोवीस तास झाले ना, काहीच नाही.
चोवीस तास झाले.
नाही व्हायला पाहिजे असं. विजय डोळस, मी भीमशक्तीचा जिल्हाध्यक्ष, काँग्रेसचा तालुका अध्यक्ष. दबाव आहे त्यांच्यावरती, तक्रार घ्या.
बरोबर आहे.
हे कार्ड आहे का रे आपलं? कार्ड घेऊन मला सांगावं लागेल. तक्रार जर नाही दाखल झाली तर दबाव असल्यानंतर कशी काय फिर्यादी द्यायची तुम्हाला? तुम्ही उलट घ्यायला पाहिजे, सरकार फिर्यादी व्हायला पाहिजे ना अशा केसमध्ये. पाच पाच सहा सहा गाड्या जर उडवल्या जातात आणि तुम्ही आता तक्रारच नाही द्यायचे, लोक तक्रार द्यायला तयार होत नाही, म्हणजे कसं? असं नाही होत ना. सरकारने फिर्यादी हो या केसमध्ये असं आमचं म्हणणं आहे. त्या केसेसला I witness नसेल किंवा साक्षी.
काय असं विषय नाही का?
काल एक ऍक्सिडेंट झाला साहेब, काय झालं? मग परत एक तासाभर हो पत्रकार साहेब, साहेब गुन्हा दाखल करतात, एक तासाभराने परत येतात, तुमच्या हजेरी आहे.
भांडे साहेब येऊ का? गरिबांना नाही मिळाला पाहिजे एवढीच भूमिका आमची, बाकी काय नाही. हा
खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष आणि भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजयभाऊ डोळस, आपण आज पोलीस स्टेशनवर आपला दौरा आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
भीमशक्ती. मला सगळ्या आमच्या का- सकाळी बातम्यांमध्ये मी पाहिलं की काल पुण्यामध्ये जे अं, चार सहा महिन्यापूर्वी जे पोर्शे कांड झालं कारच्या ह्याच्यामध्ये, तसंच आमच्याकडे आमच्या गावामध्ये राजगुरुनगर शहरामध्ये वाडा रोडला काल रात्री असाच अपघात झाला. त्या एका गाडीवाल्याने सात ते आठ लोकांना धडाधड धडाधड उडवत गेला. तो दारूवाला, अं, तो गाडीवाला जो होता दारू पिलेला होता. ही त्या गाडीवाल्याची दुसरी वेळ होती अशी आम्हाला लोकांकडून माहिती मिळाली. आज कमीत कमी सहा ते सात लोक प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांचे एका एका तर तरणी बांध पोरं आहेत, जी अशी पोरं आहेत की जी बिगारी काम करतायत, जी परप्रांतीय आहेत, काही मराठी मराठी समाजाची पण लोकं तिथं आहेत. त्या एका एका मुलाचा तीन तीन चार चार ठिकाणी पाय मोडला. एवढा प्रचंड मोठा अपघात झाला, गाड्यांची नुकसान झाली. परंतु गेले चोवीस तास उलटून देखील मी आता माहिती घ्यायला आलो होतो की बाबा ती शिवतीर्थ हॉस्पिटलला ती पोरं ॲडमिट आहेत. तिथं एक पोरगा तिथं वाय सी एममध्ये पण ॲडमिट आहे. मग मी पोलीस स्टेशनला माहिती घ्यायला आलो होतो की बा ह्या काल जो अपघात जो झाला त्या अपघाताची बा तुम्ही काय एफ आय आर किंवा गुन्हा वगैरे काय नोंद केला की नाही केला. तर मला नंतर असं समजलं की चोवीस तास उलटून देखील खेड पोलीस स्टेशनमध्ये काल एवढा मोठा प्रचंड मोठा अपघात जो झाला त्या अपघाताची कोणत्याही प्रकारचा गुन्हा किंवा कोणत्याही प्रकारचा गुन्हा डायरीला त्यांनी नोंद करून घेतलेली नाही आहे. तर भीमशक्ती संघटनेच्या वतीने मी त्यांना एक असा इशारा दिला आहे की या देशामधला राहणारा तमा गरीबातला गरीब माणसाला देखील जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि तो त्यांचा हक्क आणि अधिकार संविधानाने त्यांना या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला दिलेला आहे. तो अधिकार आणि हक्क त्यांना मिळाला पाहिजे आणि त्या गोरगरीब लोकांना न्याय मिळा मिळाला पाहिजे. ज्या कोणी हा अपघात केला असेल त्याच्यावरती तुम्ही रितसर गुन्हा जर दाखल जर केला नाही तर उद्या याच ठिकाणी सकाळी अकरा वाजता भीमशक्ती संघटना याच्यासाठी आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही. माननीय एस पी साहेब पंच पंकजी देशमुख असतील तर त्यांचे डी आय जी साहेब आहेत, आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा केल्याशिवाय आणि त्या गोरगरीब लोकांना न्याय मिळवून दिल्या दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. भीमशक्ती संघटनेची एकच मागणी आहे की आत्ता त्यांनी दहा वाजेपर्यंत गुन्हा दाखल करावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
पोलिसा पोलिसांचं म्हणणं असं आलं की ते जे अपघातात जखमी झालेत त्या लोकांना तक्रार दाखल करायची नाही.
हो, आता विषय असा आहे की खोटे गुन्हे कोणालाही न विचारता कोणत्याही कारण नसताना इथं दाखल होतात. मग खरा गुन्हा ज्यांचे वास्तविक पाय मोडलेले आहेत पण त्यांनी जरी फिर्यादी म्हणून जरी ते पुढे आले नाही कारण त्यांच्यावरती दबाव आहे. मग आमचं म्हणणं असं आहे की सरकार म्हणून पोलिसांनी याच्यामध्ये स्वतः समक्ष फिर्यादी व्हावं आणि त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या ज्या व्यक्तीने ते अपघात केला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा.